नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
राज्यसभा आपल्या सर्वांच्या लाडक्या वहिनी साहेब सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार. विचारांवरील सर्व मान्यवरांना विनंती करेल आपण कृपया स्थानापन्न होऊन घ्यायचे. चला. उपस्थित सर्वांचं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा सन्मान आपल्या सर्वांचा, या सन्मान इथल्या प्रत्येक माता भगिनींचा आहे. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात सन्मानित करूया आदरणीय सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांना. दादांच्या विचारावरती चालूनच आज आपल्या सर्वांच्या भेटीला आणि दादांना शुभेच्छा देण्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या वहिनी साहेब आपल्या पुरंदरमध्ये उपस्थित आहेत. एकदा सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आमंत्रित करूया आपल्या सर्वांच्या लाडक्या वहिनी साहेब विद्यमान खासदार राज्यसभा आदरणीय सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांना.
नमस्कार. आपल्या सर्वांचेच आवडते उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शेतकरी, अंगणवाडी सेविका आणि महिला भजनी मंडळांना साहित्य वाटपाच्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले श्री प्रदीप गारटकर, आपल्या सर्वांचेच आवडते श्री दिगंबर दुर्गडे सर, श्री संभाजी अण्णा झेंडे, या कार्यक्रमाचे आयोजक श्री अमित झेंडे, श्री संभाजी कुंजीर सर, श्री उत्तम बापू धुमाळ, बामणतात्या जगताप, शरदराव जगताप, बाळासाहेब कामठे, दत्ताशेठ धुरुंगे, विराज शेठ काकडे, योगेश फडतरे, गणेश जगताप, वंदनाताई जगताप, अजिंक्य कड, संदेश पवार, रेवतीताई कुंजीर, राहुल गायकवाड, राजेश चव्हाण, राम जगताप, नाना सस्ते, संतोष कुंभारकर, सनी झगडे, लताताई दोडके, नीताताई दुबागडे, प्रीतीताई जगताप, परवीनताई पानसरे, नामदेवराव कुंभारकर, जितेंद्र निगडे, पृथ्वीराज निगडे, कैलास जगताप, सदानंद कोसे, प्रकाश भालेराव, मोहन कुंभारकर, सुधीर झेंडे, संदीप झेंडे, कांचन निगडे, मंगेश पुणे, तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्वच अंगणवाडी सेविका, महिला मंदिर मंडळाचे सर्व सदस्य आणि माझे सर्वच शेतकरी बंधू, अजून पुढे सन्माननीय व्यासपीठावरील किंवा इतर सगळ्या ठिकाणी राहिलेले असतील तर सर्व सन्माननीय आणि मान्यवर, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, आपल्या सर्वांचेच आवडते राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन आणि पतशुल्क मंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शेतकरी बांधव, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, महिला भजनी मंडळ आणि विविध प्रकारचे साहित्य वाटप कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळेजण आज इथे जमलेलो आहोत. कार्यक्रमाला थोडासा उशीर झालेला आहे, तरी सुद्धा आपण एवढ्या मोठ्या संख्येने आज उपस्थित झालेला आहात. हा अतिशय उत्तम कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल सुरुवातीलाच मी युवक काँग्रेसचे पुणे जिल्हाध्यक्ष श्री अमित झेंडे तसेच त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं, नेत्यांचं या निमित्तानं मी अभिनंदन करते, त्यांना मनापासून शुभेच्छा देते आणि कौतुकही करते. आपल्याला माहिती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस हे आपल्या सर्वांचं कुटुंब आहे. या कुटुंबामध्ये आपले राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादांचा वाढदिवस साजरा करणं म्हणजे आपल्या सर्वांसाठी एक पर्वणीच असते. आणि आपल्याला माहिती आहे की सगळीकडे सर्व थरातून वेगवेगळ्या पद्धतीनं अतिशय आनंदानं सगळेजण वाढदिवस साजरा करताना आपण पाहतोय आणि त्याचाच एक भाग आज आपण इथे अतिशय उत्साहानं सगळेजण साजरा करतो आहोत. शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेनुसारच तसेच आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांच्या आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली आपल्याला माहिती आहे की अधिकच सक्षमपणे काम करताना आपण सगळेजण रोज पाहतोय. वित्त व नियोजन हा राज्याच्या विकासाच्या दृष्टीनं एक महत्त्वाचा विभाग जो कडे सरांनी सांगितल्याप्रमाणे अनेक वर्षांपासून दादांच्याकडे आहे. त्या माध्यमातून शेतकरी बांधव, अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी मदतनीस आणि शेतकरी बांधव यांच्या जीवनात आनंद कसा देता येईल, शेतकऱ्यांचे उत्पन्न कसं वाढेल, अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका यांचं मानधन कसं वाढवून देता येईल, त्यांना लागणाऱ्या सोयी सुविधा कशा उपलब्ध करून देता येतील, यासाठी आदरणीय दादांनी अर्थसंकल्पामध्ये वेळोवेळी भरीव तरतूद करण्याचा प्रयत्न केला आणि तसा सतत त्यांचा प्रयत्न चालू असतो आणि म्हणूनच सामान्य माणसाला विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न आदरणीय दादा नेहमीच करत असतात. गोरगरीब, उपेक्षित, कष्टकरी शेतकरी, मजूर, कामगार यांचं कल्याण हाच राष्ट्रवादीचा ध्यास आणि प्रमुख अजेंडा होता, आहे आणि असणार आहे आणि यापुढे राहील, हाच विश्वास मी आपल्याला या निमित्तानं देते. खरं तर आजच्या दिवशी आपण शेतकरी बांधवांसाठी 50% सवलत दरात औषध फवारणी यंत्र, बॅटरी पंप वाटप करत आहात. दूध उत्पादक शेतकरी बांधवांना 50% सवलत दरात मिल्किंग मशीन वाटप होत आहे. आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस आणि समुदाय संसाधन व्यक्तींना आपण भेटवस्तू देत आहात. तसेच महिला भजनी मंडळांना साहित्यही वाटप करत आहात. तसेच विद्यार्थ्यांनाही शालेय शिक्षणासाठी एक मदतीचा हात म्हणून शालेय पॅड वाटपाचंही आपण वाटप करत आहात. ही खरोखरच अतिशय स्तुत्य बाब आहे. आपल्या देशाचा आणि विशेषतः महाराष्ट्राचा कणा म्हणजे आपले शेतकरी बांधव. शेतकऱ्याच्या कष्टातून आपली अन्न सुरक्षा आणि अर्थव्यवस्था बळकट होत आहे. अजितदादा यांनी नेहमीच शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी महत्वाकांक्षी योजना आणि धोरणं आणि राबवलेली आहेत. आज या साहित्य वाटपाच्या निमित्तानं आपण शेतकऱ्यांच्या या गरजा पूर्ण करण्यासाठी आवश्यक साधन सामग्री आणि संसाधने प्रदान करत आहात. ही केवळ सामग्रीच नाही, तर आपल्या शेतकऱ्यांप्रती आदर आणि मेहनतीला बळ देण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. आपल्याला माहिती आहे की राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवलेल्या आहेत. मोफत वीज, साखरेच्या किमान हमीभावामध्ये असे अनेक निर्णय सांगता येतील. अजितदादांनी यांनी स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमितजी शहा यांच्याकडे साखरेचा हमीभाव वाढवण्यासाठी स्वतः पुढे होऊन फोन केल्याचं आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे ऊस उत्पादना शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळणार आहे आणि या साहित्य वाटपांमुळे आपल्या शेतीला नवी दिशा मिळेल आणि आपण अधिक चांगल्या पद्धतीने आपलं उत्पादन वाढवू शकाल किंवा त्याच्यामध्ये भर पडेल असं मला वाटतं. आज याच मंचावरून मी अंगणवाडी सेवकांचे विशेष अभिनंदन करते. आपण आपल्या गावातील लहान मुलांचं पोषण करता, आरोग्य आणि शिक्षणासाठी अविरत कष्ट घेता. राज्याच्या सध्या जवळपास 1 लाख अंगणवाड्या कार्यरत असून 2 लाखाहून अधिक सेविका आणि मदतनीस आपलं कर्तव्य बजावत आहे. लहान मुलांचे कुपोषण कमी करणं, गरोदर मातांना पोषण देणे, त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे यासारखी महत्त्वाची कामं आपण सगळ्यांनी करत आहात. आज आपल्याला प्रदान करण्यात येणारी साहित्य सामुग्री आपल्या कार्याला नक्कीच गती देतील आणि आपल्या प्रयत्नांना नक्कीच यामुळे बळकटी मिळेल असा मला विश्वास वाटतो. आपली महाराष्ट्राला कलेची, संतांची परंपरा आहे आणि आज आपण या भजनी मंडळाला सुद्धा काही साहित्य वाटप करत आहात. महिला भजनी मंडळाच्या भगिनींना आपण आपल्या भक्ती आणि कलेतून समाजाला एकत्र बांधण्याचं महत्त्वाचं कार्य करता आहात. आपली भजनी आणि सांस्कृतिक कार्यक्रम समाजाला आनंद आणि एकत्र आणण्याचं काम करत आहे आणि अशा या कार्यक्रमासाठी प्रोत्साहन देण्यासाठी आणि आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी आज साहित्य वाटपाचा हा कार्यक्रम नक्कीच आपल्याला फलदायी ठरणार आहे. आपण आपल्या परंपरा, आपली संस्कृती जपत आहात आणि त्याचबरोबर नव्या पिढीला आपली मूल्य शिकवत आहात. ही सामग्री आपल्या कार्याला अधिक उभारी देतील असा मला विश्वास वाटतो. आता आपण सर्वच जण आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस साजरा करत आहोत. अजितदादा यांनी आपल्या दूरदृष्टीने आणि कणखर नेतृत्वाने महाराष्ट्राच्या विकासाला नवी दिशा दिली आहे. त्यांनी अर्थमंत्री म्हणून सादर केलेल्या अर्थसंकल्पांमधून शेतकरी, महिला आणि युवकांच्या कल्याणासाठी अनेक योजना जाहीर केल्या. आता दुर्गाडे सरांनी सांगितलेलं आहे आणि महिलांना अत्यंत आवडणारी आणि यशस्वी म्हणजे लाडकी बहीण योजना तर आहेच आहे, पण मोफत सिलेंडर, 7.5 HP पर्यंत शेतकऱ्यांना मोफत वीज योजना आणि कौशल्य विकास कार्यक्रम, तसंच नेहमी सामान्य माणसाच्या हिताला प्राधान्य आदरणीय अजितदादांनी दिलेलं आहे आणि समाजातील प्रत्येक घटकाला प्रवाहात आणण्यासाठी सतत त्यांचा प्रयत्न असतो. खरं तर वेळ भरपूर झालेला आहे. अमितनी मला बोलवलं आणि खरं तर पुरंदरला मला लोकसभेच्या निवडणुकीनंतर मी एकदा आले होते दुर्गाडे सरांच्या वाढदिवसाला. आता हे त्याच्यानंतर खरं तर दुसऱ्यांदा आलेले आहे मी, पण मला कुठला ना कुठला योग हवाच असतो म्हणून मी अमितला लगेच हो म्हणाले आणि या निमित्ताने आपल्या सगळ्यांची माझी भेट झाली आणि खरोखरच मला इथे एक वेगळा आनंद आहे. शेवटी मी पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या उत्कृष्ट आयोजन व नियोजनाबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते अमित झेंडे, त्यांचे सर्वच सहकारी, पक्षाचे सर्वच नेते, कार्यकर्ते सर्वांचे मी मनापासून त्यांचं कौतुक करते, त्यांचे आभार मानते आणि या साहित्याचा उपयोग करून आपले सर्वांचे जीवन समृद्ध आणि सशक्त होईल असा विश्वास व्यक्त करते. आणि आदरणीय दादांसाठी आपण जे जे सर्वांनी मनापासून सगळ्या थरातून आपण अभिष्टचिंतन चिंतत आहात, शुभेच्छा देत आहात वेगवेगळ्या प्रकारे, त्याबद्दल आदरणीय अजितदादांच्या तर्फे आणि माझ्यातर्फे आपल्या सर्वांचे मनापासून मी आभार मानते आणि इथेच थांबते. धन्यवाद.
संतोष लोणकर आहेत का इथे? आशा स्वयंसेविका अंजली संतोष लोणकर. तदनंतर अंगणवाडी सेविका पुष्पाताई रमेश भिसे. अंगणवाडी सेविका पुष्पाताई रमेश भिसे. यानंतर अंगणवाडी मदतनीस कल्पना सुरेश महामुनी. अंगणवाडी मदतनीस कल्पना सुरेश महामुनी. त्यानंतर सरकारच्या विविध योजना जनमानसांपर्यंत पोहोचवणारी संस्था म्हणजे समुदाय संसाधन व्यक्ती उर्फ CRP कविताताई काळे. समुदाय संसाधन व्यक्ती उर्फ CRP कविताताई काळे असतील तर प्लीज कृपया लवकर विचार मंचावरती या. समुदाय संसाधन व्यक्ती उर्फ CRP कविताताई काळे. तदनंतर या ठिकाणी आपण चला, ज्यांचं नाव उल्लेख केलं त्यांनी कृपया लवकर विचार मंचावरती यावं. यानंतर मी विनंती करेन कृषी औषध फवारणी बॅटरी पंपासाठी दुर्गाताई इंदलकर. कृषी औषध फवारणी बॅटरी पंप दुर्गाताई इंदलकर. तदनंतर मिल्किंग मशीन सुनीलजी गोले. मिल्किंग मशीनसाठी आमंत्रित करेन सुनील गोले. चला सुनील गोले लवकर वरती यायचे. मिल्किंग मशीन, चला मिल्किंग मशीन सुनील गोले. तदनंतर आपला वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा दादांच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी नक्कीच जोपासलेला आहे. भक्तिमय वातावरण करण्यासाठी विनंती करेन मी मानकेश्वर भजनी मंडळ वाघापूर. एक मिनिट, 2 मिनिटं, पुढचं हे होऊ द्या, नंतर घ्या. मानकेश्वर भजनी मंडळ वाघापूर यांना आपण भजन साहित्य वितरित करणार आहोत. मानकेश्वर भजनी मंडळ वाघापूर भजनी साहित्य वितरित करणार आहोत. भजन साहित्य घ्यायचे आता. मानकेश्वर भजनी मंडळ भजन साहित्य.
सर्व माझ्या ताईंना विनंती करेन, कृपया समोर यायचंय. माणकेश्वर भजनी मंडळ वाघापूर, एकदा सर्वांच्या टाळ्यांचा जयघोष होऊन जाऊ द्या. सन्मानित करतोय. हरिभक्तीचा जागर करण्याचं काम माणकेश्वर भजनी मंडळ करत आहे. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांसाठी पॅड वाटप, चांगली विद्यालय. शालेय विद्यार्थी पॅड वाटप, चांगले विद्यालय. चला, पॅड घ्यायचे नंतर शालेय विद्यार्थ्यांसाठी पॅड वाटप, पॅड, चांगली विद्यालय. चला, यानंतर संतोषजी कुंभारकर मित्र परिवाराच्या वतीने पॅड वाटप. संतोषजी कुंभारकर मित्र परिवार पॅड वाटप राहील. चांगलीच्या विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पॅडचं वितरण करतोय. चला, चांगलीचे विद्यार्थी. धन्यवाद.